दादासाहेब फाळके चित्रपट नगरी इथे आहे ना मुंबईत, बॉलिवूड कुठे आहे? मुंबईत आहे ना. पहिली गोष्ट, शासनाने पहिले कठोर निर्णय घ्यायला पाहिजे. अखिल भारतीय चित्रपट महामंडळ असेल किंवा महाराष्ट्र काय चित्रपट महामंडळ नवीन करा. सलमान खान ते दीपिका पदुकोण आपले मेंबर पाहिजे तर इथे शूटिंग करा. तुम्ही तुम्ही कसं ते इम्पाच्या समोर झुकताय आणि याच्या समोर झुकताय. तुम्ही करणार मराठी मुंबई महाराष्ट्रात, तुमच्या कुठल्या आल्यात युनियन या? तुम्ही हे तुम्ही ठोस निर्णय घ्यायला पाहिजे आणि हा अंकुश ठेवायला पाहिजे. तुम्ही इथे महाराष्ट्रात शूटिंग करताय, तुमची नोंदणी आमच्याकडे पाहिजे. हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पहिले मराठीचं स्थान आणि महाराष्ट्राच्या शासनाचं म्हणजे प्रशासकीय म्हणतोय अंकुश येणार नाही. हिंदीची हिंदी स्टारची गाडी घेतली तर मराठीची बाईक बाजूला लावायला लागणार नाही. मराठीची बाईक चालली की हिंदीच्या गाड्या बाजूला झाल्या पाहिजे आणि हे कठोरपणे निर्णय घ्यायला पाहिजे. आज आपण म्हणतोय फिल्म सिटीचा, आता ढाकणे सर समोर आहेत त्यामुळे फिल्म सिटीचा विषय, ते भाडं वगैरे म्हणजे कधी कधी मला असं वाटतं, हे माझं फार वैयक्तिक मत आहे, फार विचारांती नसेल कदाचित. पहिली गोष्ट, ते सबसिडी प्रकरण बंद करून टाका, बंद करून टाका. ते जे चाळीस लाख तुम्हाला द्यायचे आहेत ना, तुम्ही मराठी चित्रपटाला चारशे थिएटर देता पैशात, तुम्ही मदत करायची आहे ना. तुम्ही हे पैसे तुम्ही देऊन आम्ही ते मग A category, B category, C category आणि ती कशी काय कॅटेगरी मिळायचं हे मी इथे बोलू नये आणि तुम्हाला ऐकू नये. त्याचेही पैसे मिळणार तीन चार पाच सात वर्षानंतर. कसल्या काय मदत, आपण मदत करणार आहोत का? आपण शासन ही भूमिका ठाम घेणार आहे का? फिल्म सिटी सारखी एक एवढी चित्रपट एवढं सर तिथे उद्या कुठला तो युनिव्हर्सल स्टुडिओ होईल हो, एवढी जागा आहे आपल्याकडे. सुदैवाने मंत्री महोदय आपले वन खात्याचे पण मंत्री, त्यामुळे ते तिथे थोडंसं जंगल आणि हे ते त्या बॉर्डर करता येतील थोडे इकडे तिकडे. माझं म्हणणं आहे, पण ते करताना तुम्ही एखादा फॉक्स स्टुडिओ आणला किंवा युनिव्हर्सल आणला तर आपल्याला तिथे दरवाजात पण कोण घेणार नाही. तुम्हाला सांगतो, शासनाने स्वतःची यंत्रणा निर्माण केली पाहिजे. साधी गोष्ट, थिएटरचा मुद्दा आहे, तुम्ही हे सगळं पुढे चाललंय. आज ओ टी टी नावाचं हे जे सगळं मोठं प्रकरण जे आलेलं आहे ते काय फक्त मराठीला घातक आहे किंवा मराठीच्या अगेन्स्ट आहे असं नाही ना, कुठल्याही भाषेत तेवढेच चित्रपट तिथे येतात, तेवढं कॉन्टेंट येतंय. नेटफ्लिक्स सारख्या गोष्टी वर्ल्ड वाईड कॉन्टेंट लोकांना क्लिक ऑफ the क्लिकवर बघायला मिळतोय. आपण कुठे, मराठी कुठे, मराठी कुठे, मराठी काय कुठे नाही. मराठी जर करायचं असेल तर आपण अत्यंत उत्तम दर्जाचं जे काही करतो आहोत ते का पोचत नाही लोकांना? कारण पोचवायला सर साधन नाही. एखादा बाई पण भारी देवा काय एखादा सैराटची उदाहरण देऊ नका तुम्ही. पंच्याण्णव चित्रपट बुडतात, पंच्याण्णव पण नसेल, अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव शंभर पैकी अठ्ठ्याण्णव चित्रपट बुडतात. याचं कारण त्यातलं आपण अगदी समजू की सत्तर चित्रपट वाईट आहेत, पण उरलेले जे पंचवीस जे चालत नाही त्यांना थिएटर मिळत नाही. तो तुम्ही हे डिस्ट्रीब्युशनचा एक जो दणका आहे मल्टिप्लेक्समध्ये, साधी गोष्ट आज मी अगदी सांगतो या गोष्टी, मराठी ओटीटी प्लॅनेट मराठी बरोबर मी काम करतो, अक्षय बर्दापूरकर. मराठी जगातलं एकमेव ओटीटी प्लॅनेट मराठी आहे. त्याचा प्रवास जर बघत गेला तुम्ही तर तो वरती गेला, खालती गेलं. आज जर तुम्हाला मराठी जगवायचं आहे ना, मला माहिती नाही अशी कुठला काही प्रस्ताव मी घेऊन येत नाही, उद्या महाराष्ट्र शासनाने स्वतःचं ओटीटी तयार करावं तज्ञांना घेऊन. तुम्हाला जर पिक्चर विकत घ्यायचे आहेत ना, तुम्हाला निर्मात्यांना वाचवायचं आहे, चांगले चित्रपट वाचवायचे आहेत ना, तुम्ही काही ठोस भूमिका तुम्हाला तुम्हाला अख्खी कॉन्स्टिट्यूशन करावी लागेल ह्याची, की ह्या गोष्टी मराठीसाठी करतोय. अतिशय वेगळा मुद्दा आहे, पण आम्ही ओरडत असतो, हा काही बिलकुल राजकीय कृपया समजू नका. पण एक जी आर आहे ना, प्रत्येक शाळेत मराठी हा कंपल्सरी विषय आहे ना दहावी पर्यंत. मग तो सीबीएसई असेल, आयसीएसआय असेल, आयबी बोर्ड असेल, अरे करा, ठणकावून करा. का मोठमोठ्या इंडस्ट्रियलिस्टच्या शाळा आहे म्हणून आपण तिथे जायचं नाही? तिकडच्या मुलाला मराठी यायला पाहिजे तर तो मराठी वाचेल, तर तो मराठी बघेल. या संभ्रमातनं तुम्ही बाहेर पडा की आपण भावनिक आव्हान करू, भावनिक आवाहन करू लोकांना की तू मराठी आहेस ना, तू मराठी चित्रपट बघायला चाल. कोणाच्या घरातले, मला इथे उभं राहून खरं सांगा, कोणाच्या घरातली मुलांनी गेल्या तीन महिन्यात मराठी चित्रपट बघितलाय, एखादा सोडलं तर? अहो कसले गरिबी थॉट, म्हणजे काय आपण वैचारिक गरिबी दाखवू नका. तुम्ही कॉन्क्रीट योजना करायला पाहिजे, पण या योजनांपर्यंत तुम्हाला पोचायला लागेल. हे नवीन टेक्नॉलॉजी येते. तुम्हाला मराठी चित्रपट का चालत नाही याचं कारण तुम्ही सातारला, वडूजला किंवा अशा ठिकाणी, अशी शंभर ठिकाणी माझ्याकडे लिस्ट आहे की जिथे थिएटर उभं राहू शकतं, संपलं की ते हलू पण शकतं, हलवण्याची गरज नाही. एस टी स्टँडला करा तर त्यांना एस टी महामंडळ येणार, अजून काहीतरी येणार. तुम्ही सांस्कृतिक क्षेत्राचा जर काय मांड पक्की करायची असेल या या सगळ्यावरती, ते डिस्ट्रीब्युशन त्या शंभर थिएटरमध्ये तुम्हाला लक्षात येत नाही. चित्रपटाला, मराठी चित्रपटाला दिवसाचे चारशे शोज दिलेत तुम्ही.
ह्याच्याने ते गणित वाढणार आहे, याच्याने तो प्रेक्षक वाढणार आहे. केवळ आवाहन करून, आणि मला असं वाटतं तळमळीने मी बोलतो, ओटीटीवर सुद्धा किंवा मराठी ओटीटी मी म्हणतोय की प्लॅनेट मराठी, मला माहिती नाही, मी मगाशी बोलता बोलता राहिला, असं कुठला प्रस्ताव नाही, पण जे जे लोक मराठी करतात, मराठी चित्रपट आपण सगळेच जण तिकीट काढून बघतो, मराठी नाटक तिकीट काढून बघतो, तुम्हाला ह्याची अवेलेबिलिटी लोकांपर्यंत, प्रेक्षकांपर्यंत पोहोचायचं झालं तर दोन गोष्टींवर काम करायचं करावं लागेल. तिसरी पटकन गोष्ट, दोनच मिनिटं घेतो, की टेक्नॉलॉजी पुढे चालली आहे. आता अनरिअल इंजिन किंवा आपण जे क्रोमा करायचो तिथे आता एलईडी लावून अनरिअल इंजिन व्हर्च्युअल स्टुडिओ आलेत. के सेरा सराचा उत्तम स्टुडिओ मीरा रोडला. सर, एवढं फिल्म सिटी आपल्याकडे आहे, तिथे का नाही करत आहे आपण? ह्या पुढच्या ज्या टेक्नॉलॉजीज आहेत त्या काही रॉकेट सायन्स नाहीये हो. साऊथला पंचवीस ठिकाणी चालू झाले, दिल्लीला चालू झाले, कुठं महाराष्ट्रात एक ठिकाणी चालू आहे. या प्रकारच्या टेक्नॉलॉजीची गरज लागणार आहे, कारण ते आता आलंय अंगावर सगळं. आणि आपण अजून रेळ घेऊन जर बसलो ना तर सर नाही होणार आहे. तुम्हाला एक टेक्निकल एक ग्रुप करावा लागेल महाराष्ट्रातला, जे त्यातले तज्ज्ञ आहेत. तो टेक्निकल ग्रुप काय आणायचंय नवीन, आजपर्यंत मला कळलं नाही की फिल्म सिटी आपली काय चित्रनगरी आपली, सगळं आपलं एवढी जागा करोडोनी त्याच्यात पैसे येतात, का नाही आपला स्टुडिओ महाराष्ट्र शासनाचा होत? का नाही एखादा मराठी ओटीटी महाराष्ट्र शासनाचा? जगातलं पहिलं शासन ठरेल की ज्यांनी मराठी आपल्या लँग्वेज, रिजनल लँग्वेज करता ओटीटीचा प्लॅटफॉर्म तयार केला आपल्या लोकांकरता. स्तंभांवरती काम करा. नंबर एक, महाराष्ट्रात कुठल्याही इतर भाषेतल्या इंडस्ट्रीची नोंद महाराष्ट्र शासनाकडे पाहिजे. एकच कार्ड चालेल, मग ते चित्रपट महामंडळाचा असो का कुठलंही असो, शासनाचं कार्ड चालेल.